आमचे लोक सारखे येतात, आदिवासी आणि गैर आदिवासी. आजची इथे तहसील कार्यालय समोर आम्ही आंदोलनाला बसणार आणि आजच परवानगी तुम्हाला टाकणार.
आमच्या साहेबाचा आदेश आणा म्हणते.
तुमचा साहेब म्हणजे तहसीलदार असतो अध्यक्ष म्हणा, त्याला सांगायचं.
वन अधिकारी.
chandrapur जिल्ह्यामध्ये जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना होणाऱ्या वेगवेगळ्या समस्यांना घेऊन आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. निवेदनाच्या माध्यमातून chandrapur जिल्ह्यात मूल तालुक्यामध्ये जंगललगतच्या जे शेतकरी आहेत त्या जबरान जो शेतकरी, वनशेतकरी, या शेतकऱ्यांना वन अधिकारी मागच्या अनेक वर्षापासून त्यांचे दावे प्रलंबित असताना सुद्धा त्यांना शेती करण्यापासून मज्जाव करतात. शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्ही वनाधिकाऱ्यांना सांगतो, तुम्ही दडपशाहीचा पवित्रा न घेता लोकशाही मार्गाने वन हक्क कायदा 2006 2008च्या नुसार तुम्ही शेतकऱ्यांसोबत न्याय करा. तहसीलदार वन हक्क समितीच्या तालुक्याचा अध्यक्ष असतो, जिल्ह्याचा अध्यक्ष जिल्हाधिकारी असतो. दावे प्रलंबित असताना शेतकऱ्यांना शेती करण्यास रोखले, जशास तसे उत्तर आम्ही वन विभागाला देऊ, अन्यथा आम्ही बुधवारी मूल तालुका कचेरीसमोर मोठ्या प्रमाणात सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करणार आणि या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पट्टे द्यावं. शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये अडथळा करणाऱ्या लोकांना जशास तसे उत्तर देण्यासाठी आम्ही तयार आहोत.